हे पहा, छानशी रांगोळी इथे मस्त. आणि हे आमचं कपिलेश्वर मंदिर आणि छानसं या मंदिरात तुम्ही पाहाल छान रांगोळी काढलेली आहे. हे पहा, इथे एक आमची ताई आहे जी छानशी रांगोळी काढते. आणि किती वाजेपर्यंत ताई तुझं तयार होणार आहे?
अर्धा तास लागेल फक्त.
अर्धा तास ना? काही मदत करायची आहे का?
नाही नाही.
नक्की? हां, तर ही छान ताई रांगोळी काढते. हे पहा, अतिशय सुंदर एकदम. अर्थातच मंदिरात आलं की छान वाटतं. नाही, येत आहेत ना पोरं, येत आहेत ना, येत आहेत येत आहेत पोरं येतात.
ते पहिला पोर आलं.
हां हां, पहिली पोरं येणार ना. आज छान मजा करायची ना, हं? छान गाणी मिनी म्हणत जायचं आपलं. हां, चष्मा लागला ना?
लागला चष्मा लागला.
हो मला, हो
आता हो, माझं ऑपरेशन झालंय की औरंगाबादला.
हो ना, ऑपरेशन झालं. मला पण चष्मा लागला आत्ता. जाऊ दे, काय नाही, चल. पहा, इथून आता आमची दिंडी निघणार आहे. आता एक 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 भाविक वारकरी यायला सुरुवात झालेली आहे. अं, छानसं इथे सगळं नियोजन आहे. काही लोकांनी बॅगा ठेवलेल्या आहेत आणि काही लोक येत आहेत. खरं तर इथे आपल्या अहिल्यानगरमध्ये रस्त्यांचं काम सुरू आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक आहे, पण तयारी सुरू आहे. हं भाग्या, मी येतो त्या दादाला घेऊन. हा, दादाला घेऊन येतो ना. रामकृष्ण हरी बोल, बोल राम कृष्ण हरी.